आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये मी आदरणीय मदने साहेबांचं मनापासून स्वागत करतो. सध्या आम्ही तिरुपती या प्रवासादरम्यान आहे. बसव कल्याणच्या जवळपास नॅशनल हायवेवरती आहे. पण दररोजचा जो संकल्प आहे किमान पाच किलोमीटर चालण्याचा, तो संकल्प आम्ही पूर्ण करत आहोत. म्हणजे कुठे का असना, तुम्ही कुठेही जात असाल तर स्वतःच्या आरोग्यासाठी वेळ देणं गरजेचं आहे. आपण मदने साहेबाला विचारूया. मदने साहेब, आपलं पूर्ण नाव?
नमस्कार, मी विष्णू नरसिंगराव मदने, लातूर सायकलिस्ट क्लबचा सध्याचा अध्यक्ष आहे आणि आम्ही नित्यनियमानं रोजची शारीरिक ॲक्टिव्हिटी करत राहतो. आज आम्ही माननीय नागनाथ गीते साहेब, राजोळे साहेब, आमचे गोविंद बंधू आणि धनराप्पासोबत आम्ही सगळेजण आम्ही आज तिरुपतीला निघालेले आहोत. पण आम्ही आज गाडीच्या दर प्रवास करत असताना राजोळे साहेबांनी आम्हाला ते आठवण करून दिली की प्रवासापेक्षा किंवा इतर गोष्टीपेक्षा आपलं आरोग्य ही आपली जबाबदारी आहे आणि त्यांच्या त्या संकल्पनेतून आणि त्यांच्या खास आग्रहास्तव आज आम्ही या प्रवासादरम्यान पण आपली ही ॲक्टिव्हिटी पूर्णपणे कंटिन्यू चालू ठेवण्याचा आम्ही संकल्प केला. जे आम्ही नवीन वर्षात दर्शनासाठी जात आहोत तर नवीन वर्षात सुद्धा ही आमची ॲक्टिव्हिटी रेग्युलर चालू राहावी यासाठी आम्ही इथंही आम्ही प्रवास दरम्यान प्रवास थांबवून आम्ही आज प्रवास इथं शारीरिक ॲक्टिव्हिटी म्हणून पाच किलोमीटर वॉकिंग करण्याचा निर्धार करून इथं वॉकिंग आम्ही स्टार्ट केलेली आहे.
सर, खरंच आपलं खूप खूप धन्यवाद, कारण की तुम्ही आपलं आरोग्य जपणं अत्यंत गरजेचं आहे. ईश्वराच्या आपण दर्शनाला जात आहोत. आज एकतीस डिसेंबर आहे. आज आपण कर्नाटकच्या जवळपास या बाउंड्रीवरती आहे, तरी पण आपण सर्वजण गाडी थांबून आपण पाच किलोमीटर वॉकिंग करत आहात आणि हे काळाची गरज आहे. म्हणजे आपण कुठे का असना, शहरात राहावा, गावात असू, असा कुठं का असना, कुठल्याही व्यवसायामध्ये तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुम्ही स्वतःसाठी किमान एक तास व्यायाम करणं गरजेचं आहे. तेच आदर्श आमचे आदरणीय मदने साहेब लातूरातील सर्वात मोठे बिल्डर आहेत. विशेषतः लातूरमध्ये तेरा मजली बिल्डिंग म्हणजे फ्लॅट सिस्टम करण्याचा जो लातूरातला पहिला उपक्रम आहे आणि खूप चांगली व्यक्ती आहे. त्यासोबत आमचे परसने आप्पा आहेत, ज्यांचं नाव बी जे पीमध्ये खूप मोठं आहे. त्यासोबत बिल्डर क्षेत्रामध्ये नागनाथजी गीते आहेत, त्यासोबत मदने साहेब आहेत. आता आम्ही पाच किलोमीटर चालणार आहे आणि एकतीस डिसेंबर डिसेंबर जो आहे म्हणजे एकतीस असो कुठल्या का.